आणि कदाचित असं असेल की चांगल्या वाईटातून चांगलं घडायचं असेल आणि त्याच्यासाठी सुद्धा अपघात घडला असेल, काही सांगता येणार नाही.
आदमी मंत्री बोलता है महाराष्ट्र का कि पुतला गिर गया, अच्छा हो गया, जूते मारने चाहिए उसको, तो एक केसरकर को मंत्रालय के सामने जूते मारो.
मालवणमधील राजकोट येथे उभारण्यात आलेल्या शिवरायांचा पुतळा कोसळल्याच्या घटनेवरून राज्यात अतिशय संतप्त व्यक्त केला जात आहे. त्यात मंत्री दीपक केसरकर यांनी वादग्रस्त विधान करून लोकांच्या भावना दुखावल्या आहे. काही चांगलं घडायचं असेल म्हणून पुतळा पडला असेल असं संतापजनक वक्तव्य केलं होतं. दीपक केसरकर यांनी केलेल्या वक्तव्यावरून संजय राऊत यांनी चांगला संताप व्यक्त केला आहे. या केसरकरला भर रस्त्यात बुटाने मारलं पाहिजे. फडणवीस जर खरंच शिवभक्त असेल तर फडणवीसांच्या बंगल्यासमोर केसरकराला जोड्याने हाणलं पाहिजे, असा जोरदार हल्लाबोल संजय राऊत यांनी केला.
इतर कुठल्या राज्यात झाला असतं तर हे आणि यांची मुलं हे रस्त्यावर नागडे नाचले असती थैथाट करत. शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये कोट्यावधी रुपये खाल्ले आहेत, हे ठाणे कनेक्शन है. कॉन्ट्रैक्टर शिल्पकार सब लापता है. मुख्यमंत्री के बेटे को पूछो आपटे कहाँ है. देवेंद्र फडणवीस छत्रपति शिवाजी महाराज के दुश्मन है. नेवी ने क्या बनाया था, क्या बनाया था? पीडब्ल्यूडी ने बनाया है, सरकार ने बनाया है, आपकी सरकार जिम्मेदार है फडणवीस जी. जिनके गंदगी भरी है कि जो आदमी मंत्री बोलता है महाराष्ट्र का कि पुतला गिर गया, अच्छा हो गया, ये अच्छे के लिए हुआ है, ऐसी व्यक्ति देवेंद्र फडणवीस के साथ काम करती है. ये एकनाथ शिंदे की गैंग, हाँ, जिसको बनाया फडणवीस ने ये गैंग, और फडणवीस बोलते हैं, फडणवीस उनकी वाहवाह कर रहे हैं. ऐसे लोग मिनिस्ट्री में है, कैबिनेट में है, जो छत्रपति शिवाजी महाराज का इतना स्टैचू गिरने के बाद बोलते अच्छा हुआ, जूते मारने चाहिए उसको देवेंद्र फडणवीस ने. अगर वो सच्चे शिवभक्त है तो एक केसरकर को मंत्रालय के सामने जूते मारो.
यावर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.